आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गावी जाण्यापूर्वी पार्किंगच्या जागेत त्यांनी पाळीव कुत्रीला ठेवले होते. शेजारच्यांना तिला खाण्यापिण्याच्या वस्तू देण्यासाठी सांगितलं. त्यानंतर तीन दिवसांनी शेजारच्यांनी फोन करून सांगितले की गेल्या दोन दिवसांपासून त्यांची कुत्री रडत आहे. तिला काय झालं हे पाहण्यासाठी त्यांनी सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यावर एका घृणास्पद प्रकार समोर आला. एका तरुणाने या पाच वर्षाच्या कुत्रीशी अनैसर्गिक संबंध केल्याचा प्रकार उघड झाला. याबाबत हंडेवाडी येथील एका एक्केचाळीस वर्षाच्या नागरिकाने काळेपडळ येथील पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी त्यांच्या शेजारील सोसायटीत राहणाऱ्या एका वीस वर्षाच्या तरुणाला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्याकडे लॅब्राडॉर जातीची पाच वर्षाची कुत्री आहे. सुट्टी असल्याने त्यांनी आपल्या घराच्या पार्किंगमध्ये या कुत्रीला ठेवले. शेजारच्यांना तिला खाण्यापिण्याच्या वस्तू देण्यास सांगून ते चोवीस मार्च रोजी गावी गेले होते. दरम्यान सत्तावीस मार्च रोजी शेजारच्यांनी त्यांना फोन करून सांगितले की त्यांची कुत्री ही दोन दिवसांपासून रडत आहे. हे समजल्यावर तिला काय झाले हे पाहण्यासाठी त्यांच्या पत्नीने मोबाईलमधील कॅमेऱ्याचे फुटेज पाहिले. त्यात त्यांच्या शेजारील फॅक्टरीमधील एक तरुण सव्वीस मार्च रोजी रात्री साडे अकरा वाजता भिंतीच्या वरील ग्रिल तोडून पार्किंगमध्ये आल्याचं दिसलं. तो कुत्रीशी खेळताना आणि तिला सीसीटीव्ही पासून लांब नेत असताना दिसून आला. ते गावाहून परत आल्यानंतर त्यांनी अकरा एप्रिल रोजी या तरुणाला खोदून खोदून विचारलं तेव्हा त्यांनी कुत्रीशी अनैतिक संबंध केले असल्याचं सांगितलं. काळेपडळ पोलिसांनी या तरुणाला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड तपास करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.